राम राम मित्रांनो, मी आहे तुमचा भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, गणपती बाप्पा जवळ येत आहे, तर मी आता गणपती बाप्पा बुक करायला चाललो आहे. तर 1 रुपयाचा गणपती बाप्पा असणार आहे, तो कसा असणार आहे आपण बघायला जाऊ चला. तर एक दादा आहे, तर त्यांनी मागच्या वर्षी पण ते 1 रुपयाच्या गणपती बाप्पाची योजना राबवली होती, यावर्षी पण राबवली आहे. या योजनेचा लाभ मला या मागच्या वर्षी पण झाला होता, या वर्षी पण झालेला आहे. आता गणपती बाप्पा मी बघायला जाणार आहे, कोणता घ्यायचा काय कसला. तर चला तर पाहूया गणपती बाप्पा कसा असणार आहे. मित्रांनो, मी तर आलो होतो गणपती बाप्पा बघायला. तर 1 रुपयाचा गणपती बाप्पा कसा असेल तर हा विचार आपला प्रश्न मनात पडतो. तर बघा इथे असे मस्त मस्त गणपती बाप्पा आहेत. आणि मी पहिल्यांदा बघितलं की पोस्टर लावलं होतं तर 1 रुपयाचा गणपती बाप्पा. तर 1 रुपयाचा गणपती बाप्पा कसा असणार आहे? 1 रुपयामध्ये काही आजकाल काही येत नाही. 1 रुपये म्हणजे कोडी मोलाची किंमत म्हणजे किंमतच राहिली नाही. अहो, 1000 रुपयाला बाजारात किंमत राहिली नाही, पण 1 रुपयामध्ये गणपती बाप्पा देत इतकं छान आहे. आग पेटी सोडून 1 रुपयाला दुसरं काही येत नाही आत्ता सध्या. ह्यात येत आहेत कुणाल दादा काळे, ते बोलतायत कुणाल दादा काळे. तर खूप खूप चांगलं म्हणजे योजना राबवतात आणि यांचं काय म्हणतात कायमस्वरूपी योजना असू दे अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार.
तर दादा, हे संकल्पना कशी तुम्हाला सुचली आणि कशा प्रकारे तुम्ही कसं जमतं सगळं सांगू शकता का?
मागच्या वर्षी आम्ही ही संकल्पना करायची ठरवली. त्या टायमात माझे मित्र आणि मी आम्ही बसून ही संकल्पना करायचं ठरवलं. त्याच्यानंतर मी हे माझ्या आईला सुचवलं की आपण 1 रुपयात गणपती हा लोकांपर्यंत पोहोचवायचा मोफतमध्ये. काही लोक असे असतात की त्यांना गणपती बसवायचा असतो, पण मूर्ती घेण्यापुरते सुद्धा पैसे नसतात. पण मूर्ती घेतली तर 10 दिवसाचा खर्च झेपत नसतो. मग काय करायचं, तर मग आपल्याकडनं गणपती बाप्पा हा द्यायचा असं ठरवलं. मग काय मोफत तर देता येत नाही, मग काय करायचं? काही ठिकाणी आम्ही बघितलं की मूर्ती पण तुमची आणि प्राईस पण तुमची. प्रल्हाद भाऊ गवळी हे करतात तो कार्यक्रम, पण आपण म्हणलं नाही, आपण योजना जरा चांगली राबवायची. म्हणून मी म्हटलं 1 रुपयात मूर्ती ठेवू आपण. 1 रुपयात मूर्ती कोणीही घेऊ शकतं. म्हणून आम्ही 1 फुटाची मूर्ती, 1.5 फुटाची मूर्ती हे घेऊन आलो मागच्या वर्षी संकल्पनेला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. माझ्या जवळजवळ मी 101 मूर्त्या वाटायचं ठरवलं होतं, पण काही माझे मित्रमंडळी असे होते त्यांनी पण मला मूर्त्या दिल्या. त्या सगळ्या मिळून 128 129 मूर्त्या झाल्या गेल्या. मग त्या सगळ्या एकत्र करून आम्ही त्या मूर्त्या सगळ्या वाटल्या. मग त्याच्या चौकात सगळे कार्यकर्ते येऊन त्या मूर्तींची प्राईस ठरवली गेली की 1 रुपयात एक मूर्ती देणे आपण ठरवायचं. अशी आमची संकल्पना मागच्या वर्षी पण झाली आणि ह्या वर्षी पण यशस्वी झाली.
आणि मूर्त्या म्हणजे कधी आणले म्हणजे काय
या वर्षीच्या काल रात्री 2 वाजता आणल्या आणि आज सकाळपासून लोकांना फोन करून ज्यांनी जेवढ्या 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 लोकांनी फॉर्म भरला त्या सगळ्या लोकांना फोन करून मूर्त्या बघायला.
बघा म्हणजे
काही ठिकाणी असं असतं की चॉईस करता येत नाही, पण आपण तसं नाही केलेलं. चॉईस करायचा, तुम्हाला जे आवडेल तो गणपती घ्यायचा. आज तुम्ही बघशाल 1 फुटाची पण मूर्ती आहे, 1.5 फुटाची पण मूर्ती आहे, शंकर पार्वती सुद्धा आपण ठेवलेली.
बघा इथं आहे. तर आता हे झालेले बुक झाले आहेत नाही का मोठमोठे.
अशा पद्धतीचे आपण लोकांना मूर्त्या देतो.
बघा म्हणजे रात्री 2 वाजता मूर्त्या आणल्या, रात्री 4 वाजता झोपले, सकाळी 9 वाजता उठले आणि सकाळपासून दिवसभर इथं बसले. जी लोकांसाठी एवढं करतं सहकार्य म्हणजे समाजाला काय पण देणं म्हणतो ना तर दादा करतात खूप चांगलं. म्हणजे दादा खूप खूप धन्यवाद, खूप चांगलं करता आणि असं तुमची सेवा सतत चालत राहो अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद भाऊ.
आणि तुमचं
जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्याला साथ देणार तोपर्यंत आहे.
देते. आणि मित्रांनो मी घरी आलो, कुणाला आता हे खूप चांगल्या पद्धतीने बोलले, त्यांचं म्हणणं खरं होतं. काही लोक असतात ना गणपती बाप्पा घ्यायला जातात आणि ते विचार असे करतात मनातून, बाबा आता काय 5-10 दिवसात बसवायचं आणि पाण्याचं सोडायचं, एवढं कुठं महाग असते का गड्या, की विचार करतात आणि म्हणतात कमी होईल का, हे होईल का. पण त्याच्यामध्ये काय होतंय, कारण असं देवाचं हे होतं हो, अपमान म्हणा किंवा नाही का व्यावहारिक असं होतं. मग काही लोक असं असतात श्रद्धेने असू दे वर्षातून एकदा येतो गणपती बाप्पा, त्याला काय होतं एवढे तरी एवढे देतात आणि काय भक्तिभावाने गणपती बाप्पा आणतात. पण काही ना परिस्थिती नसते बाबा, बसवायचंच असते, आवड पण असते आणि पण परिस्थिती पैशाची पण अडचण असते कधी कधी. तर त्याच्यासाठी तर उत्तम योजना आहे ही. मी पण 1 रुपयाचा गणपती बाप्पा बुक केला मित्रांनो. म्हणजे पैसे देताना असं नाही, पण 1 रुपयाचा गणपती बाप्पा असं ऐकायलाही भारी वाटतं आणि बघायला असं गणपती बाप्पा असतो कसा, आणि हे पण नाही का मनात प्रश्न पडतो आणि चांगलं वाटतं. परत एकदा म्हणतो की कुणाला खूप चांगल्या पद्धतीचं योजना राबवत आहेत, खूप चांगल्या पद्धतीने पार पाडतात आणि लोकांसाठी दिवस रात्री ते कष्ट करतायत, त्यांच्या मेहनतीला फळ मिळू दे. आणि त्यांचं मित्रांनो त्यांचं एक ट्रॅव्हलरचं छोटंसं ऑफिस आहे पत्रकार भवन समोर, नवी पेठ, पुणे 30, नारायण प्लाझा या बिल्डिंगमध्ये. तुम्हाला भेट द्यायची असेल तर आवश्यक भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये नाव त्यांचा पत्ता मी टाकेनच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.